E Shram Card Payment Status. ई-श्रम कार्डच्या 1000 रुपयांच्या हप्त्याची स्थिती तपासा. भारत सरकारने गरजू आणि गरीब नागरिकांसाठी ई-श्रम कार्ड योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत कामगार वर्गातील नागरिकांना सरकारकडून दरमहा रुपये 1000ची आर्थिक मदत दिली जाते. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याने ई-श्रम कार्ड पेमेंट स्थिती नियमितपणे तपासत राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना योजनेचा लाभ मिळू शकेल. ही पेमेंट स्थिती तपासल्याने त्यांना सरकारी मदत मिळत आहे की नाही हे कळण्यास मदत होते. केंद्र सरकारने या योजनेअंतर्गत कामगार नागरिकांना लाभ देण्याची माहिती देऊन नोंदणी प्रक्रिया सुरू केल्यावर अनेकांनी लेबर कार्ड बनवण्यासाठी अर्ज केले, परंतु अपात्र नागरिकांना हे कार्ड मिळाले नाही, कारण या योजनेनुसार केवळ पात्र आणि गरीब नागरिकांनाच याचा लाभ मिळू शकतो. म्हणून जर तुम्ही कामगार श्रेणीतील नागरिक असाल आणि तुमचे ई-श्रम कार्ड बनवले असेल, तर आता तुम्ही या अंतर्गत तुमच्या पेमेंटची स्थिती तपासली पाहिजे. ई-श्रम कार्ड योजना काय आहे? असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांसाठी केंद्र सरकारकडून ई-श्रम कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सरकार मजुरांच्या बँक खात्यात थेट 1000 रुपयांचा हप्ता प्रदान करते, ज्याद्वारे गरीब नागरिक त्यांच्या गरजा पूर्ण करू शकतात. याशिवाय या योजनेअंतर्गत कामगारांना अपघात विमा, वैद्यकीय विमा आणि मोफत हॉस्पिटल उपचार यासारख्या इतर सुविधाही पुरवल्या जातात. ई-श्रम कार्ड योजनेचे फायदे. लेबर कार्ड असलेला मजूर जेव्हा 60 वर्षाचा होतो, तेव्हा त्याला दरमहा मासिक पेन्शन मिळते. याशिवाय त्यांना आयुष्यमान भारतसारख्या आरोग्य योजनांचा लाभही मिळतो. मातृत्व लाभ देखील दिले जातात, जेणेकरून कामगारांच्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुरक्षित राहते. कार्डधारक कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीलाही पेन्शनची रक्कम दिली जाते. याशिवाय ई-श्रम कार्डधारकाचा अपघात झाल्यास त्याला सरकारकडून मदतही मिळते. ई-श्रम कार्ड योजनेच्या लाभांसाठी पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 18 ते 60 वर्ष वयोगटातील कामगार अर्ज करू शकतात. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कोणत्याही मजुरांना या योजनेअंतर्गत आय-श्रम कार्ड मिळू शकते. ई-श्रम कार्ड योजनेत सामील होण्यासाठी अर्जदार कामगारांनी प्रथम इतर कोणत्याही संस्थेमध्ये नोंदणी केलेली.